नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna जिल्ह्यातील एका सरपंचाने आपले एक वर्षाचे मानधन मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. संदीप किसनराव भवर असं या सरपंचाचं नाव असून ते अंबड तालुक्यातील झिरपी येथील सरपंच आहेत. अतिवृष्टीमुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सध्या भरपूर मदत दिली जाते. अंबड तालुक्यातील झिरपी येथील सरपंच संदीप किसनराव भवर यांनी प्रेरित होऊन आपले एका महिन्याचे मानधन मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आपले मानधन त्यांनी दान केलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अंबड तहसील कार्यालयात त्यांनी या मानधनाचा चेक प्रशासनाला सुपूर्द केलाय. यावेळी संदीप वखरे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि गावकरी उपस्थित होते.
नमस्कार सर्व जनतेस. सर्वप्रथम मी झिरपी गावचा सरपंच संदीप किशन राठोड. सध्याची महाराष्ट्राची पूर परिस्थिती पाहता या ठिकाणी मी एक निर्णय घेतलेला आहे. निर्णयामध्ये मी असं नमूद केलं आहे की माझं एक वर्षाचं जे मानधन आहे, जे काही मला शासनाकडून मिळतं, ते पूर्णपणे मी या पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग करत आहे. जनतेस एवढंच आवाहन करतो की ज्यांना ज्या ज्या पद्धतीने शक्य होईल त्या त्या पद्धतीने त्यांनी आर्थिक किंवा खाद्यपदार्थ स्वरूपात पूरग्रस्तांना मदतीचं एक योगदान आपण एक भारतीय नागरिक या नात्याने करावं असं मी सर्व जनतेस आवाहन करतो. आणि महाराष्ट्र सरकार ज्या प्रकारे शेतकऱ्यांना मदत मदत करण्यास अपूर्ण पडत पडत आहे तिथे आपण पुढं होऊन त्यांना मदत करूयात एवढे एक जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
झिरपी ग्रामपंचायतचे सरपंच संदीप भुवर यांनी त्यांचं मागच्या एक वर्षापासूनचं जे काही मानधन आहे ते मानधन मुख्यमंत्री सहाय्यता निधी या पूरग्रस्त लोकांकरता दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांचं अभिनंदन आहे आणि प्रशासनामार्फत त्यांचे आभार मानण्यात येत आहे.
पतीला मागील पंधरा ते वीस दिवसांपासून ताप होता. यामुळे मोलमजुरी करणाऱ्या पत्नीने अगोदर पतीवर नांदेड येथील एका खासगी रुग्णालयात उपचार केले. मात्र या रुग्णालयात पैसे जास्त लागत असल्यामुळे पती पत्नीने छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारासाठी जाण्याचं ठरवलं आणि त्यातच पतीचा रेल्वेतच मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जालना रेल्वे स्थानक येथे एक महिला मोठमोठ्याने ओरडत रेल्वेतून खाली पळाली होती. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेले रेल्वे पोलीस गायकवाड यांनी या महिलेकडे तात्काळ धाव घेतली आणि विचारणा केली असता महिलेने माझ्या पतीला चक्कर आली आणि ते काहीच बोलत नाही असं म्हटलं. यावेळी त्यांनी तात्काळ प्रवाशाला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्या इसमाला तपासून मृत घोषित केले. आपले पती आपल्याला सोडून गेल्याची कल्पना त्या पत्नीला होताच तिने एकच टाहो फोडला. यात या इसमाचे नाव प्रल्हाद चंपतराव शिंदे असल्याचं सांगितलं आहे. ते नांदेड जिल्ह्यातील उमरा येथून जालना रेल्वे मार्गे छत्रपती संभाजीनगर येथे जात होते आणि त्यातच जालना रेल्वे स्टेशनवर येताच हा घात झालाय. या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी अशी माहिती दिली असून सध्या शवविच्छेदन सुरू आहे. पुढील अहवाल आल्यानंतर योग्य ती माहिती दिली जाईल असं या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी प्रसार माध्यमांना म्हटलं आहे.
घडली, काय नाव तुमचं?
सुरेखा प्रल्हाद शिंदे. नांदेडहून अं, संभाजीनगरला जाऊ लागलो दवाखान्यात दाखवायला. मालकाला ताप आली होती, त्याला ते इंजेक्शन घ्यायसाठी जाऊ लागले आम्ही. त्याचं वाटतच असं झालं. हं.
कुठं झालं? कोणत्या ठिकाणी?
गाडीमध्ये गाडी जालन्याच्या जवळपास.
रेल्वे स्टेशनवर
रेल्वे रेल्वे स्टेशनच्या जवळ जवळच.
काय आजार होता त्यांना?
ते काही नाही, तापच येत होती.
किती दिवसापासून ताप होती त्यांना?
द वीस वीस दिवस झाले असेल ताप येऊन असं. तर इथं नांदेडमध्ये आम्ही दाखविल्या, नांदेडमध्ये ऍडमिट होते आम्ही. असं तिथं पैसा लागला, आम्हाला भेटत नाही. आम्ही शेतात काम करतो लोकांच्या, ते पैसे भेटणार म्हणून आम्हाला जा म्हणजे तिथं फ्रीमध्ये होते दवाखाना तुम्हाला. गेले होते तर असं झालं होतं मग.
मस्त.
हं, रस्त्याने.
हे रेल्वेच्या आतमध्ये एक घटना घडली का?
हा, रेल्वेतच रेल्वेतच.
काय नाव आहे त्यांचं ते वारले?
प्रल्हाद चंपती शिंदे.
तुमचं काय नाव?
सुरेखा प्रल्हाद शिंदे.
तिथलच्या डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
आम्हाला तसं काहीच सांगितलं नाही ना हो. मी एकटी सोबत, मला काय सांगितलं नाही मला.
चांगलं म्हणले की फोन मध्ये ते काय की डेंगू ताप म्हणजे बघा त्यानं.
हम्म. तापच डेंगू ताप, हाडाचा डेंगू म्हण,
डेंगू ताप होय म्हणजे आणि इथं पाठवले बघा त्यानं.
हाडाचा डेंगू. हम्म.
काय सांगाल, आज एक पेशंट आपल्याकडे आलं होतं, कशी परिस्थिती त्याची, काय?
अच्छा, एक जवळपास पंचेचाळीस वर्षाचे पुरुष अ, होते ते. अ, नांदेड येथील अ, लोहा तालुक्यातील उमरद येथील अ, रा रहिवासी होते. ते संभाजीनगर येथे ट्रीटमेंटसाठी चालले होते. काहीतरी आजारी होते, त्यांनी डिटेल सांगितलं नाही काय होतं आजारी. ते उपचारासाठी ट्रेनने नांदेड ते संभाजीनगरला जात होते. तर ट्रेनमध्येच अचानक सिरियस झाले आणि मृ- मृत्यू झाला असं म्हणणं आहे. इकडे घेऊन आले तेव्हा इथं मृतावस्थेत आणलं होतं त्यांनी. त्या हां, पुढे आता त्यांना पोस्टमॉर्टम एक्झामिनेशनसाठी पाठवलंय आपण.
तपासणी वगैरे केली?
मग
काही शंका वगैरे काही आहे का तुम्हाला त्याच्यामध्ये?
हा, तसं तपासून तर काही वाटलं नाही, पण ते पोस्टमॉर्टममध्ये डिटेल कळतं बुवा, असं वरून अ, एवढं समजत नाही. तपासण्या वगैरे असतात पोस्टमॉर्टम नंतरही, काही विसरा वगैरे तपासणी असते, त्यामध्ये ते जे काय असेल ते निष्पन्न होऊन जाईल.
काय काय नाव वगैरे?
अ, त्यांचं नाव अ, प्रल्हाद चंपती शिंदे.
आपलं नाव काय?
डॉक्टर कैलास चौधरी.
मस्तगड येथे धारदार खंजीर घेऊन फिरणाऱ्याला कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज सकाळी ही कारवाई करण्यात आली आहे. आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास श्री नीलांजन मेडिकल समोर मस्तगड मम्मादेवी येथे आरोपी अमजद बाबू खान पठाण याने विनापरवाना धारदार पात्याचा खंजर बेकायदेशीररित्या ठेवला होता. त्याला कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यावर भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक मोरे तसेच कदीम जालना पोलीस ठाण्याचे head constable Sada Rathod, head constable Doiphode, police constable Dilip Gaikwad, police constable Mateen Shaikh, police constable Sadashiv Mutkule, home guard Imran Khan Pathan यांनी केली आहे. इंदेवाडी येथील पाझर तलावाला भगदाड पडले, त्यामुळे तलाव फुटण्याच्या मार्गावर आहे. इंदेवाडी येथील ग्रामस्थांनी वेळीच उपाययोजना करून पाण्याचा मार्ग मोकळा केला आहे. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे जवळपास सगळेच पाझर तलाव, लघु तलाव तसेच मध्यम तलाव हे तुडुंब भरल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये इंदेवाडी येथील गट क्रमांक शहाऐंशी मधील पाझर तलावाला मोठे भगदाड पडल्याने यामधून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. हा तलाव जिल्हा परिषदेच्या सिंचन विभागाअंतर्गत येत असून तो एकोणावीसशे बहात्तर साली बांधण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. या पाझर तलावामुळे परिसरातील शेतकरी सुखावला असून आता तो तलाव तुडुंब भरल्याचं त्याला लागलेल्या गळतीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून याकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहणे गरजेचे असून त्यावर तात्काळ उपाययोजना कराव्या, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते अशी भीती देखील आता नागरिक व्यक्त करतायत. जालना आणि बदनापूर तालुक्यामधील सर्व ग्रामस्थांना आणि नागरिकांना प्रशासनाच्या वतीने विनंती करण्यात आली आहे, कुठलाही पाझर तलाव असो, साठवण तलाव असो, या संबंधित लिकेजेसचा तो तलाव फुटण्याचा धोका जरी जाणवत असेल तरी प्रशासनाला लवकरात लवकर संपर्क साधावा, जेणेकरून त्यावर तात्काळ उपाययोजना प्रशासनाच्या वतीने करण्यात येईल असं आवाहन जालन्याचे उपविभागीय अधिकारी रामदास दौंड यांनी केलंय.
तर आपल्या हद्दीमध्ये अ, काही पाझर तलाव लीक झाल्याच्या माहिती समोर आलेली आहे, काय अपडेट?
नमस्कार, मी रामदास दौंड, उपविभागीय अधिकारी जालना. माझ्या उपविभागामध्ये जालना आणि बदनापूर तालुक्यामधील सर्व संबंधित नागरिकांना, ग्रामस्थांना अशी विनंती करतो की आपल्या गावामध्ये जो कुठला पाझर तलाव असेल, साठवण तलाव असेल, त्या संबंधित कुठल्याही लिकेजचा किंवा तो तलाव फुटण्याचा काही पण तुम्हाला असा धोका जरी जाणवत असेल तर प्रशासनाशी संपर्क साधा. आम्ही तात्काळ आमचे जे क्षेत्रीय यंत्रणा आहेत, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, त्या क्षेत्रीय यंत्रणा त्या ठिकाणी आम्ही पोहोचू. तिथून आम्हाला रिपोर्टिंग होईल आणि आम्ही संबंधित जी संस्था असेल त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असू शकते, मायनर इरिगेशन असू शकतो, मृद व जलसंधारण असू शकतो, त्या संबंधित यंत्रणा आम्ही तात्काळ करू आणि तिथालचा जो पाझर तलाव असेल, साठवण तलाव असेल तो आपण रिपेअर करण्याची कारवाई करू आणि कुठली जी येणारी जी नैसर्गिक आपत्ती त्याच्यामधून उद्भवू शकते त्याला थांबवायचा आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. याच्यामधून फक्त आपलं सहकार्य असणं किंवा आपण जागरूक असून ते आमच्यापर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN News जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध.
आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.